हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
हा, मी कल्पना घाटे बोलते आहे. माझं वय 60 आहे. तर माझा एक मुलगा आहे. मुलाचं लग्न वगैरे झालं आहे, सगळं सेटल आहे. तर कोणी असं पेन्शनर वगैरे असेल तर बघा ना.
हं.
वय जास्त असेल तरी चालेल. पेन्शन घेणारं असेल तर ते पेन्शन असेल म्हणजे उद्या भाजी भाकरी खाऊ शकतो ना आपण. फक्त जास्त अपेक्षा नाही, स्वतःचं घर आणि पेन्शन पाहिजे, बस एवढीच अपेक्षा आहे.
पेन्शनमध्ये भाजी भाकरी खाणार?
हां, पेन्शन म्हणजे बस कमीत कम भाजी भाकरी वडापाव आणून तरी खाऊ शकते ना.
पेन्शनमध्ये?
हां, पण पेन्शन असेल तर माणूस जर कोण चांगलं असेल तर बघा ना, तर वय बी जास्त असलं तरी चालेल.
अहो, पेन्शन किती लाखाची पाहिजे?
किती नाही, थोडीफार असली तरी बस पोटापुरती.
किती म्हणजे किती तरी सांगा, अंदाजे सांगा.
पेन्शन किती असणार? 5-10 हजारापर्यंत असणार बस.
हं.
10,000 मिळाली तरी बस आहे.
आणि पेन्शन नसेल, समजा समजा व्यवस्थित चालत असेल घर तर?
10. चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. समजा व्यवस्थित बंगला टाईप घर आहे बाबा, काहीतरी आहे, कमाई आहे, मार्केटिंगचं काम करतो किंवा प्लॉटिंग.
बंगला पाहिजे.
बंगला म्हणजे कुठं घर बी साधं असलं तरी चालतं की चांगलं.
तुमचं अस्तित्व काय आहे?
मी शाळेमध्ये कामाला आहे.
हं.
टीचर आहे मी शाळेमध्ये.
मग तुम्हाला पेन्शनवालाच कशाला पाहिजे? आधार पाहिजे ना तुम्हाला आता.
आधाराची गरज आहे, पण पेन्शन असले तर पेन्शनमुळे माणूस उद्या पोट भरू शकेल ना, की बाबा त्याच्यानंतर आपण पेन्शन मिळेल ना आपल्याला, किंवा अर्धी पेन्शन आपण पोट.
अहो, तुम्ही शिक्षिका आहात म्हणताय ना?
हां.
शिक्षिका आहात तुम्ही?
हां.
गव्हर्मेंट आहात की प्रायव्हेट आहात?
प्रायव्हेट आहे, आम्हाला पेन्शन नाही आहे, म्हणून मला पेन्शनवाला माणूस पाहिजे.
आणि पेन्शन नसेल तर काय करूया आपण?
पेन्शन असेल तर कमसे कम चांगलं व्यवस्थित असेल तर बघा ना कोणी.
बरं. आणि काय तुमचं काय पोझिशन आहे सांगा मला.
हां.
तुमची पोझिशन काय आहे? वय किती आहे तुमचं?
माझं 60 वय चालू आहे, 60 वय चालू आहे.
60 वर्ष चालू आहे.
हां, 60वर चालू आहे.
आता तुम्हाला असं वाटतं की तुम्ही तुम्ही तुम्हाला पगार किती आहे आता?
पाच पाच मराठा. मला 20,000 पगार आहे.
20,000. आता पण काय कमवून ठेवलं आहे?
आतापर्यंत काय म्हणजे घर वगैरे केलं, मग गावाला घर वगैरे बांधलं माझं.
गावाला घर बांधलं. बरं, घर जावई देऊ का नवरा?
नको नको, घर जावई नको.
कशाला?
नको, घर जावईचा त्रास, घर जावई नको. व्यवस्थित असेल चांगलं बाबा, स्वतःचं घर आहे चांगलं. आता गावाला कसे बंगले टाईप चांगलं घर बांधलं.
मग तुम्ही बांधलात ते घर काय करताय आता?
माझं घर आहे ते मी माझ्या मुलाला देऊन टाकलं ना, त्याच्या नावावर करून टाकलं.
मग त्या तो मुलगा किती वर्षाचा आहे?
मुलगा माझ्या मुलाचं लग्न वगैरे झालंय हो.
अहो, मग लग्न कशाला करताय तुम्ही आता?
आधारासाठी करायचं आहे हो.
आता पहिले आधारासाठी करायचं आहे.
का मुलगा नाही आहे तुमचा?
मुलगा आहे पण आपल्या आधारासाठी करायचं आहे.
कुठे राहता तुम्ही?
मी मुंबईत राहते.
कुठे?
मुंबईत मुलुंडला, ठाण्या साईडला.
तुम्ही जात कुठली तुमची?
96 मराठा.
आणि मुस्लिम खान म्हणून काय येतं आहे नाव?
अहो खान म्हणजे ते मी मोबाईलमध्ये ती हे घेतलंय काढलं, त्याच्यावर ते खान होतं, ते तर आम्हाला माहितीच नाही. ते आता घेतलं तर वापरते आता.
आणि 0077 कुठल्या कंट्रीचा नंबर आहे?
077 मी ह्या नंबरावरच मारते, लावला फोन.
हा तुमचा नंबर जो आहे तुमचा नंबर आहे, एक मिनिट थांबा.
हा माझाच नंबर आहे, माझाच नंबर आहे. हां.
91, हां, okay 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 okay, sorry. ठीक आहे ठीक आहे. 91 77, ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. नाही, मी चुकून मी बघितलं ते असं. ठीक आहे, असू देत. बरं, आता मराठा आहात आणि गाव कुठे तुमचं?
असू द्या, असू द्या. माझं नागपूर आहे, विदर्भ.
नागपूर. बरं, आता आता मुलाचं काय करणार मग?
मुलगा सेटल आहे, मुलाचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
मग तुम्ही लग्न का करताय?
आधारासाठी करते हो. आज ना उद्या आपल्याला आधार आहे.
आधार म्हणजे मुलगा तुम्हाला सांभाळत नाही आहे का?
मुलगा नाही ना, म्हणून तर करते ना, म्हणून तर करते.
आता
तर मुलाचं मोठं केलं, लहान मोठं केलं, लग्न बिग्न केलं तर
तुम्ही आता कमवून काय ठेवलं आहे?
कमवून काय नाही ठेवलं आहे.
मग तसंच एक मुलगा बघूया का कमवून नट तुम्हाला एकमेकांना व्यवस्थित राहाल तुम्ही, असं असं काहीतरी बघूया का, म्हणजे पेन्शन नसलेला.
कमवायचं काय, घर बांधलं, घर बांधून दिलं त्याला. पेन्शन म्हणजे त्याची काहीतरी मिळकत पाहिजे की नको काहीतरी आता.
ते हे बघा, तुम्ही एकमेकांना सांभाळून राहिलात बस झालं. आता काय ह्या वयात काय तुम्ही काय मोठे स्वप्न बघणार नाही आहात.
स्वतःचं घर तर पाहिजे.
हां, ते बघूया, ते ते तसं करूया.
हा, गावात चांगले बंगले टाईप घर असतात आणि काहीतरी पैसा यायला पाहिजे ना की माणूस.
बंगला कशाला पाहिजे तुम्हाला? बंगला कशाला पाहिजे? आता काय करायचं आहे बंगल्यात राहून?
अहो, तोंड बघून पोट भरतं का माणसाचं? काहीतरी मिळकत पाहिजे की नको?
अहो, साधं घर बघूया आपण, साधंसं घर बघूया. बंगला कशाला पाहिजे?
आता गावात चांगल्यापैकी मस्तपैकी घर बांधतात लोक.
ते मस्तपैकी बांधतात, त्यांचं स्वप्न असतं, त्यांची मुलं असतात. तुमचा मुलगा बिलगा कोण नाही आहे.
हा ठीक आहे, चांगलं कोण असेल तर बघा व्यवस्थित. कमसे कम वय
कळतं आहे का तुम्हाला मी काय बोलतो आहे ते? तुमचा मुलगा, तुमचा मुला वगैरे काय नाही ना तुमचा?
जास्त असेल ना तरी चालेल. नाही नाही, मुलाचं वगैरे काय प्रॉब्लेम नाही.
हां, मग नाही आहे, मग बंगला कशाला पाहिजे तुम्हाला?
मुलगा आहे, मुलाचं लग्न झालंय, सगळ्या गोष्टी सेटल आहेत, फक्त माझ्यासाठी व्यवस्थित पाहिजे.
अहो ताई ऐका, तुम्हाला आधार पाहिजे ना?
हा, जेणेकरून चांगला पाहिजे ना, जेणेकरून.
आधार पाहिजे की नाही?
हा.
तुम्हाला आधार पाहिजे ना, मग मग बंगला कशाला पाहिजे?
हो. आता डोक्यावर छप्पर तर पाहिजे की नको?
छप्पर देऊया तुम्हाला.
हा, ते चांगलं व्यवस्थित मिळालं पाहिजे ना.
छप्पर देऊया. एक एक मुलगा आहे, नळ्याचं घर आहे त्याचं.
हा.
हां, कौलारू घर आहे. हां हां, तर ते त्याला आधार नाही आहे, ते देऊया का तुम्हाला?
एक मुलगा आहे त्याला.
कोणाला? त्याला ते विचारतो मी, त्याला त्याला विचारतो.
एक.
पण एक एक सांगतो त्याला, एक एक एखादं दुसरं मूल असेल त्याला. फक्त विषय कसा आहे माहिती आहे, की त्याचं कौलारू घर आहे गावामध्ये, समजलं का?
हां हां हां.
आणि तो व्यवस्थित म्हणजे दोन टाईम खाऊ शकतो एवढं कमवतो आहे.
म्हणजे काय उद्योग काय आहे त्याचा?
ते बोलतो मी आता तुमच्याशी बोलायला लावणार त्याला.
नाही, तुम्ही सांगा ना, तुम्हाला तरी माहिती असेल ना बाबा काय व्यवसाय करतो, काय उद्योग करतो.
हे बघा ऐका, मी मी कोणाची जबाबदारी घेत नाही, तुम्हाला माहिती आहे.
माहिती आहे मला, पण काहीतरी विचार करता ना, बायोडेटा तर कळेल ना.
हां, मी कोणाची जबाबदारी घेत नाही. मी फक्त, अहो नाही, मी बायोडाटा वगैरे घेऊन ठेवत नाही.
बायोडेटा आला असेल ना तुमच्याकडे?
तुमचा पण बायोडाटा मी घेतलेला नाही आहे. मी तुम्हाला ओळखत नाही, मी त्याला ओळखत नाही.
हां, बरोबर.
तुम्ही मला किती रुपये देणार ते सांगा मला.
बरोबर. अहो, मी पहिल्यांदाच फोन करते तुम्हाला, तर चौकशी करते.
तसं नाही, मग मला काहीतरी देणार ना तुम्ही?
देणार ना, असं थोडीच आहे, झाल्यानंतर देणार.
की काय काय देणार, किती देणार?
आता अगोदर कसं ठरवू, पहिले व्यवस्थित बघू तर द्या.
अहो मग मी मी अगोदर कसं ठरवणार तुमचं? तुम्ही काहीतरी देणार असं मग असणार ना, काहीतरी तुमचं प्लॅन असणार डोक्यात काहीतरी.
विधवा बायकांना काही नाही देत तर, म्हणजे हे नाही का, सूट नाही का तुमच्याकडे?
कशाला का म्हणजे काय मी काय घबाड घेऊन आलो इकडे? माझ्या म्हणजे काय पूर्वजांनी कमवून ठेवलं आहे का माझ्यासाठी?
नाही नाही, तुम्ही बोलले एक माणूस मुलगा आहे, त्याला मुलगा आहे, त्याला मुलं आहेत का?
मग त्याला त्याला एक काय दोन काहीतरी मुलं आहेत, माहीत नाही मला. मला आठवत नाही आता.
हां.
मी आणि मी हे बघा, मी तुमच्यासमोर बसवणार त्याला. फक्त विषय कशाला बोलतो आहे मी तुम्हाला, की मला स्पष्ट काय ते कळू दे. तुम्हाला खरंच आधार पाहिजे की एन्जॉय करायचा आहे?
खरंच व्यवस्थित आधाराची गरज आहे आणि व्यवस्थित चांगलं करायचं तर चांगलंच करायचं ना, एवढे वर्ष थांबले तर चांगलंच करायचं ना.
कशाला चांगलं? ऐका हो, आता 65 वर्ष झाली. हे बघा, माझं वय किती आहे माहिती आहे? मी 45 वर्षाचं आहे. पण आज मी सांगू शकत नाही मी केव्हा मरू शकतो. कळलं का? आणि तुम्ही एवढं स्वप्न बघता, बंगला, राजवाडा, महाल पाहिजे तुम्हाला. कसं चालणार हो? हां. अहो कुठेतरी आधार आधार मिळवून देऊ शकतो मी तुम्हाला.
बरोबर, त्या माणसाची काय भूमिका त्यामध्ये?
मी मी तुम्हाला आधार मिळवून देऊ शकतो.
हं. तो
तुम्ही असं म्हणाल की तुम्हाला, हां.
लहान मुलं आहेत का त्याला? त्याला लहान मुलं आहेत का?
अहो मला माहिती नाही आहे, मला कसं माहिती आहे ते बघावं लागणार. मी हे बघा, मी घेऊन बसत नाही ते कोणाला, लाखो लोकांचे कॉल असतात.
नाही, बरोबर, तुम्ही बोलले ना त्या माणसाला मुलगा आहे म्हणून.
मग कुठल्या? अहो ऐका सांगतो, ऐका, माझ्याजवळ कितीतरी असे तरुण येतात.
तुम्ही आता बोलत.
माझ्याजवळ असे लोक भरपूर येतात, खूप लोक कॉल करत असतात.
हां.
फक्त मी कशाला बोलतो आहे, कुठे कोणाला फसवणूक होऊ नये. कळलं?
बरोबर
माझा चॅनल आहे ना, मी बदनामी करून घेत नाही माझ्या चॅनलची. मी माझा चॅनल निव्वळ, हां, निव्वळ म्हणजे चांगल्या लोकांसाठी आहे.
बरोबर आहे. हं.
कळलं ना?
आम्ही पण चांगलेच लोक आहोत हो.
कसं समजणार मला, कसं समजणार आता? तुम्ही तुमच्या बोलण्यावरून ओळखू का तुम्ही चांगले लोक आहात?
हां, बोला बोला.
तुम्ही आता मला ॲड्रेसरी प्रूफ म्हणून काय देणार तुम्ही?
अहो पहिले बोलणं तर उद्या, माणूस तर बघू द्या काय क्लिअर तर माहिती द्या, तुम्ही क्लिअर माहिती पण नाही देत आहे.
ऐका, मी फेक लोकांना बसवत नाही समोर. अहो ताई, त्याचं सोडून द्या, तुमचं सांगतो आहे मी. तुम्ही मला ॲड्रेसरी प्रूफ काय देणार? तुमचं ॲड्रेसरी प्रूफ काय आहे?
म्हणजे?
तुमचा पत्ता, आधार कार्ड वगैरे काहीतरी असेल ना?
हां, आधार कार्ड आहे ना माझं, देते ना आधार कार्ड. ते जरा हे देते तुम्हाला पाहिजे फोटोवर.
मला पाठवू शकाल? मला पाठवू शकाल?
हां हां, मोबाईलवर पाठवते.
बरं. आणि तुमची जबाबदार व्यक्ती कोणतरी असेल आजूबाजूला कोणती जबाबदारी सांगणारी अशी व्यक्ती कोणतरी सांगू शकाल मला?
हां, सांगू शकते, काय प्रॉब्लेम नाही.
बरं, ठीक आहे. हे बघा, कसं असतं माहिती आहे, हे बघा, आजकाल फ्रॉड प्रचंड चालले आहेत आणि मुलीकडून फसवणूक होते, कळलं ना?
हां हां.
हा, मुलीकडूनच फसवणूक होते आजकाल जास्त करून. म्हणजे मी असं म्हणत नाही, जास्त करून, कळलं ना? तर त्याच्यामुळे मला फ्रॉड अजिबात पसंत नाही आहेत. मला काय 2 रुपयाची कमाई नाही हो. मला तुम्ही काय देणार हे काय सांगत नाही आहे तुम्ही.
बरोबर, ते माणसं पण नाही ना, आजकाल माणसं पण फसवणारी आहेत. बायको जिवंत असताना पण बायको मेली म्हणून सांगतात.
अहो, ते राहू देत, मला तुम्ही काय देणार हे सांगितलातच नाही आहे. व्यवहारच नाही आपला कुठला.
हा व्यवहार तर अगोदर क्लिअर तर सांगा गोष्टी, सगळ्या गोष्टी.
मी हे बघा, मी सांगणार नाही, तुमची परिस्थिती काय आहे ती सांगा.
बाबा त्या माणसाची काय मिळकत आहे, त्यांचं नाव काय, कुठच्या गावचं आहे, की हे ते सगळं क्लिअर जरा पहिले.
ते नंतरच्या गोष्टी आहेत. तुमचं आधी माझं डिलिंग होऊ देत ना, काहीतरी काहीतरी डील व्हायला पाहिजे. तुम्ही खरंच पैसे मला देणार देणार असाल तर मी पुढे डील करतो ना, पुढे बोलतो ना मी समोर.
ठीक आहे, पहिलं आम्हाला तुमचं क्लिअर वाटू द्या की बाबा असं असं आहे, बा चांगलं आहे, व्यवस्थित आहे, मग आम्ही मनापासून मानधन देऊ शकतो ना.
ऐका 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 ताई, ऐका. ऐका ताई, मी अमोल गावडे बोलतो आहे. मला तुमची जोपर्यंत खात्री वाटत नाही तोपर्यंत मी भानगडीत पडणार नाही आणि मी लग्न जमवत नाही ताई, कळलं ना?
हां.
मी जाहिराती घेतो. तुमचं सगळं डिटेल्स मला पाठवा, कळलं का? तुमची सगळी डिटेल्स मला पाठवा, तुमचा फोटो पाठवा, संपूर्ण माहिती पाठवा व्यवस्थित. मला खात्री असेल तर जाहिरात बनवणार मी. उगाच ऐऱ्यागैऱ्याची जाहिरात बनवत नाही मी. हां, कारण फ्रॉड लोकं भरपूर येतील नाहीतर तसे.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर.
माझं चॅनल शुद्ध लोकांसाठी आहे, चांगल्या लोकांसाठी.
तुमच्याकडे पेन्शनर असा एकही माणूस नाही आला का?
खूप खूप कितीतरी आहेत, प्रचंड आहेत माझ्याजवळ. पेन्शनर कशाला पाहिजे तुम्हाला?
पेन्शनवाले.
कशाला पाहिजे पेन्शनर?
मला पेन्शनर पाहिजे, म्हणजे आज ना उद्या काय झालं तर मग मला अर्धी पेन्शन तरी मिळू शकेल ना?
ऐका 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 ताई, ऐका, मी तुम्हाला ओळखतो आहे. तुम्हाला वाटतं का तुम्हाला मी ओळखत नाही आहे?
हां
मला डिटेल इथे सगळी कळते. मी ताई ना, माझ्याजवळ अशी अशी सॉफ्टवेअर आहेत, मला सगळं डिटेल इथे दिसतं आहे तुमचं सगळं, कळलं का?
हां.
तुम्हाला माहिती पण नाही आहे. मी तुम्हाला दुसऱ्यांदा फोन केला आहे, माहिती आहे?
नाही, मी पहिल्यांदाच केलं.
तुम ऐका ऐका, तुम्ही जेव्हा फोन मगाशी केलात ना, त्याच्यानंतर मी पुन्हा तुम्हाला सांगितलं काय, थोडा वेळ थांबा, मी पुन्हा फोन करतो म्हणून सांगितलं तुम्हाला.
हां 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 हां
त्यावेळी मी सर्च केलं तुमच्याबद्दल, माहिती आहे का?
हां हां, बोला.
मग तुम्ही तुमची स्वप्न जी बोलताय तुम्ही, पेन्शनर पाहिजे, असं पाहिजे, 65 वर्षाच्या आत हो, आता काय स्वप्न असणार तुमची?
ठीक आहे, बोला.
बंगला पाहिजे, राजवाडा पाहिजे, मुलं नाही, बाळ नाही, आणि कशाला पाहिजे?
65 नाही हो, 60 आहे, 60 एवढी आहे.
तुम्हाला आधार मिळवून देऊ शकतो मी, तुम्हाला खरंच गरज आहे, आधार मिळवून देऊ शकतो, पण पेन्शन बिन्शनचा नाद सोडा, कळलं का?
उद्या जर आज आज आजार दिला, उद्या जर आपल्याला घराच्या बाहेर आलं तर आधार द्यायला.
तुम्हाला 2 टाईम पेजेची सोय करतो, ऐका, तुम्हाला 2 टाईम पेज मिळेल, भात मिळेल, चहा मिळेल, सगळी सोय करतो.
हां,
आधाराचं म्हणजे आधार मिळवून देतो तुम्हाला. तुम्ही म्हणाल स्वप्न महालमध्ये राहणार किंवा त्या समोरच्या पार्टीला म्हणजे काय बोलतात, मी काय जास्त सांगणार नाही मी तुम्हाला, समजलं ना? पण विषय कसा आहे, मी हे बघा, मी चांगलं काम करतो आहे, माझा तुमच्याशी कुठलंही डिलिंग नाही आहे. तुम्ही मला 2 रुपये दिलात का?
चांगलं काम करतो समजतं.
ऐका ताई, तुम्ही मला किती रुपये दिलात सांगा? नाही ना? मी तुमची
पहिल्यांदाच फोन करून आहे तुम्हाला.
हां, मग विषय कसा आहे ऐका सांगतो, मी कशाला बोललो मी माहिती आहे, कुठेही फ्रॉड मी करत नाही, मला काही फायदा नाही याच्यामुळे, समजलं ना? मी खूप लोकांसाठी करून ठेवलं होतं, पण लोकांना नको, मी करत नाही, कळलं? मी प्रामाणिकपणे काम करतो आहे आणि इथे बट्टा लावायचे धंदे करायचे नाही मला. तुमच्या जे मोबाईलवरती डिस्प्लेला खान म्हणून नाव आलं, कळलं का?
बरोबर. माहिती आहे मला, ते मोबाईलमध्ये कार्ड घेतलं, ते कार्ड घेतलं आणि वापरते तर ते
तुमचं कार्ड कन्फर्म नाही आहे, मोबाईलचं कार्ड कन्फर्म नाही, तुमच्या मोबाईलवरून कॉल करा ना.
माझ्याच मोबाईलवर बोलते मी.
हा तुमचा मोबाईल रजिस्टर नाही आहे.
हा, माझाच मोबाईल आहे हो, पण त्याच्यावर मी कार्ड घेतलं दुकानातून आणि ते का टाकलं, ते छान होतं, ते मला माहिती आहे.
अहो ताई ऐका सांगतो, आता मी बघा, मी अमोल गावडे आहे, मी अमोल गावडे आहे, माझ्या मोबाईलच्या सिमवरती अमोल गावडे नाव आलं पाहिजे, बरोबर?
हं.
जर माझ्या मोबाईलवरती कुठे दुसऱ्या कोणाचं नाव येत असेल तर ते मी सिम कार्ड चोरून आणलेलं आहे आणि त्याच्यावरती 2 नंबरचा व्यवसाय करायचा आहे मला.
हा, बरं. आता आम्ही चोरून नाही घेतलं, त्या दुकानातून विकत घेतलंय, विकत घेतलंय, विचार केलं, विकत घेतलंय कार्ड आणि त्याच्यावर नाव येतं छान, ते आम्हाला माहिती नव्हतं.
हां, तुम्ही मालक नाही आहे त्याचे. ऐका ऐका ताई, ऐका, मला असं एक सिम कार्ड मिळालं होतं माझं, मी त्याच्यावरती मी व्यवसाय पण केला त्याच्यावरती, आणि नंतर जेव्हा ते सिम कार्ड हरवलं ना माझ्याकडून, तेव्हा मी त्या म्हणजे संबंधित कार्यालयाकडे गेलो मी, तर त्याने सांगितलं हेच सिम कार्ड तुमचं नाही आहे.
हां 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 हां
काय करणार मी?
हां
त्याच्यावरती माझं बँकिंग अकाऊंट पण होतं, कळलं का?
हां, बरोबर
मग किती नुकसान झालं माझं माहिती आहे? आता तुम्ही ज्या फोनवरून कॉल करताय ना मला, ते एक सिम कार्ड तुमचं नाहीच आहे, ते दुसऱ्या कोणाच्या नावावर रजिस्टर आहे.
बरोबर. हां, नाही काय माहिती आहे मला.
मग आता एक विचार करा, उद्या तुम्ही चुना लावून जर फसवून गेलात एखाद्या मुला, तर ते जबाबदार कोण असणार त्याला?
हा, दुसऱ्या छान.
हां, बरं बरं.
मग मी तुम्हाला पुन्हा कॉल करतो म्हणून कशाला सांगितलं माहिती आहे का?
ठीक आहे.
यासाठी सांगितलं, सगळं मला डिटेल इथे कळते.
हां.
आणि आजकाल एवढी प्रगत सॉफ्टवेअर आहेत ना, तुम्हाला बोलायची गरजच नाही, सगळं डिटेल संपूर्ण माहिती कळते, हिस्ट्री तुमची.
हो, ठीक आहे.
एवढी एवढी सॉफ्टवेअर प्रगत आहेत आता, कळलं ना?
ठीक आहे.
मला अजिबात फ्रॉड चालत नाही आणि म्हणून मी जुळवायचं काम बंद केलं. आणि मी काय करतो आहे आता, मी फक्त आणि फक्त जाहिरात घेतो आहे, फक्त जाहिरात टाकतो, तुमचं तुम्ही बघून घ्या. मी कोणाच्या भानगडीत पडत नाही, तुमचं तुम्ही बघायचं आहे.
बरं. बरं.
मी फक्त सूचक आहे, मी तुम्हाला असं असं स्थळ सुचवतो आहे, तुम्ही तुमचं बघून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
समजलं ना? हां, ते तुम्ही जर पेमेंट केलात तर तुमचं मी नेटवर टाकणार आहे.
हां.
पेमेंट 3000 रुपये आहे, कळलं ना?
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
तुम्हाला परवडत असेल तर हे करा, नाही तर तुम्ही बघत राहा चॅनल, कळलं का?
हां. हां, ठीक आहे, चालेल.
हां, चला ठीक आहे.
चालेल, ओके, बाय.
मित्रांनो लक्ष द्या, हे बघा, मी हा व्हिडिओ का बनवला, कारण या बाईने मला कॉल केला, त्यावेळी तिने सांगितलं कोणी पेन्शनर मुलगा आहे का. या बाईचं वय आहे 65 वर्ष. 65 वर्ष, आता हिला पेन्शन कशाला पाहिजे? तिची स्वप्न आहेत का? तिचा मुलगा तिला सांभाळत नाही म्हणते, मग तुझं कोण नाही आहे, मग तुला पेन्शन कशाला पाहिजे आता? तू शिक्षिका आहेस म्हणते, तुला 20,000 पगार आहे, म्हणजे काहीतरी कमवून ठेवलं आहेस तू, बरोबर? दोघांनी मिळून काहीतरी भाजी भाकरी खा. तिने मला काय सांगितलं, भाजी भाकरी खायची आहे, पेन्शनमध्ये भाजी भाकरी खाणार का? हिच्या अपेक्षा आहे तूप रोटी खाण्याची, आणि तिला महाल पाहिजे. तुम्ही बघितलं, ऐकला तिच्या तोंडून आता, तिला महाल पाहिजे, राजवाडा पाहिजे. कशाला? लोकांना लुटायचं आहे. मग तो बिचारा कोण म्हातारा असेल, कोणतरी वयस्कर असेल, वयोवृद्ध, ही आता 65 वर्षाची आहे, तो असणार 70 वर्षाचा, तो बिचारा काय करणार? त्याचं जे काय जमापुंजी आहे हे गुंडाळून घेऊन जाणार. हा कोण खान आहे कोणतरी, कळलं ना? मग ते लुटून घेऊन जाणार आणि तो बिचारा मरणार. काय तो म्हातारा काय करणार? तो कुठेतरी रस्त्यावर भटकत असणार. अशा घटना भरपूर घडत आहेत. मी हा व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य म्हणजे हेच होतं की कशासाठी बनवतो, जनजागृतीसाठी बनवत असतो. मित्रांनो, तुम्ही शेअर करत नाही, का शेअर करत नाही तुम्हाला माहिती आहे, मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही शेअर करा म्हणून, पण मित्रांनो खरंच गरज आहे याची. आज लग्न जुळत नाहीच आहेत, पण तरीसुद्धा जी काय जमत आहेत ती व्यवस्थित जुळावीत, एवढा माझा उद्देश आहे. कितीही लग्न जमू देत, फार कमी जमली, समजा 100 मुलं आहेत त्याच्यातली 25 लोकांची जरी लग्न जमली तरी बस आहेत, पण निदान ती सक्सेस होऊ देत, इतकं माझं टार्गेट आहे आणि या टार्गेटसाठी मी झटत आहे. आणि मित्रांनो, जर माझं काम जर तुम्हाला मनापासून आवडत असेल तर कृपया कमेंटमध्ये कळवत जा किंवा कोणातरी शेअर करत जा, समजलं ना? त्याने सगळ्यांचं कल्याण होणार आहे. आता मी मुद्दाम तिला डीलचं भाषा बोललो, कशाला?
कशाला बोललो? बघूया तरी किती स्वार्थी आहे ती बाई. सगळं सपशेल कळतं आहे की ती स्वार्थी, भयंकर स्वार्थी आहे ती. सिम दुसऱ्याच्या नावावर घेते आणि बंगल्याचे स्वप्न बघते, त्याला लुटून घेऊन जाणार ती बाई. कळलं ना? म्हणजे ह्या गोष्टी आहेत. आणि गव्हर्मेंट कोणाच्या बाजूने राहणार? त्या बिचाऱ्या वृद्ध व्यक्तीला त्याला पकडणार गव्हर्मेंट. ही बाई सही सलामत सुटणार. मग हे धंदे बंद व्हायला पाहिजे, त्यासाठी मी झटतोय. मित्रांनो, माझ्या चॅनलचं नाव आहे सामाजिक संघर्ष. सामाजिक संघर्ष म्हणजे काय? संघर्ष म्हणजे झटतोय मी. फक्त तुम्ही सोबत असाल तर त्या झगड्याला मदत होणार. मला जी इतर लोकांची जी सेवा करायची आहे त्यात तुम्हीसुद्धा सामील व्हा, तुम्हीसुद्धा मला मदत करा, एकमेकांना शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण हा संघर्ष माझ्या एकट्याचा आहे. तुम्ही सगळ्यांनी जर शेअर केलात ना, खूप काही गोष्टी घडणार आहेत. आणि मित्रांनो, हेही सांगतो, मी जी स्थळं सांगत असतो याच्यावरती जरी मी पेमेंट घेऊन जाहिरात देतो आहे तरी मी कोणाची खात्री देत नाही. कळलं का? मी तिथे लिहित असतो बघा, मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये लिहित असतो, आम्ही कोणाची जबाबदारी घेत नाही म्हणून, हे लिहित असतो मी वाक्य. कारण जरी पेमेंट कोणी केलं, समजा माझे 3000 पेमेंट करून जाहिरात दिली त्यांनी, तरी मी त्या व्यक्तीची गॅरंटी देणार नाही किंवा समोरच्या पार्टीची जी कोण बघते पार्टी त्याचीही गॅरंटी देणार नाही. कोण बघेल काय माहिती, कुठे फसवणूक होईल, कुठे काय होईल, हे मी गॅरंटी कोणाची देणार नाही. मी फक्त एवढंच चांगलं करतो आहे की लोकांची लग्न पटपट जुळावीत आणि चांगल्या प्रकारे जुळावीत, हा माझा प्रयत्न आहे निव्वळ. कळलं ना? मी चांगल्या मार्गाने जातो आहे, फक्त तुम्ही सोबत राहा माझ्या आणि सहकार्य करा सगळ्यांनी. कारण मला बऱ्यापैकी लग्न जुळवायचे आहेत, खूप लोकांची लग्न जुळवायचे, जे बिचारे इकडे तिकडे भटकत आहेत, चुकीच्या मार्गाला लागले, चुकीच्या ठिकाणी भटकत आहेत आणि लोकं त्यांना लुबाडत आहेत, तर त्या लोकांची लग्न मला जुळवायचे आहेत आणि यासाठी मी छोटासा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला आवडत असेल कृपया शेअर करण्याचा प्रयत्न करा, लाईक करा, अगर नको करू, तुम्हाला आवडतो आहे मी मला माहीत नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाईक करण्याचा प्रयत्न करा, नाही आवडत असेल असं काही नाही, मी सगळ्यांनाच आवडलं पाहिजे असा विषय नाही आहे. फक्त शेअर करा, कशाला कोणाचं तरी भलं होईल यासाठी शेअर करा, बाकी माझा कुठलाही उद्देश नाही आहे. धन्यवाद.